देऊर बुद्रुक येथे बिबट्याने शेळी व बोकडावर हल्ला करून केले ठार. सत्तर ते ऐंशी हजारांचं शेतकऱ्यांचं नुकसान, भरपाईची मागणी. धुळे तालुक्यातील देऊर बुद्रुक येथील चिंचखेडा शेत शिवारात बिबट्याने एक शेळी व तीन बोकडांवर हल्ला करून ठार केले आहे. तसेच देऊर बुद्रुक गावातील भैया नानाभाऊ पारधी यांच्या घरात काही दिवसात देवाचा कार्यक्रम असून त्यांनी सत्तर ते ऐंशी हजारांचे बोकड कार्यक्रमासाठी आणलेले असून त्यांच्या मालकीचे चिंचखेडा शेत शिवारात पत्र्याच्या शेडमध्ये शेळी व तीन बोकड बांधलेले होते. रात्री दोन ते तीन वाजेच्या दरम्यान अचानक बिबट्या शेडमध्ये शिरला व हल्ला करत त्याने फाडशा पाडून ठार केले होते. यात शेतकरी भैया नानाभाऊ पारधी यांचे मोठे नुकसान झाले असून त्यांनी भरपाईची देखील मागणी केली आहे. यावेळी वन विभागातील अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळी पाहणी करून पंचनामा देखील करण्यात आला होता. तसेच या घटनेमुळे देऊर बुद्रुक गावासह परिसरात भीतीचं वातावरण देखील निर्माण झालेले आहे. तसेच देऊर बुद्रुक गाव परिसरामध्ये यापूर्वी बिबट्या निघाल्याच्या घटना देखील वारंवार घडल्या आहेत. तरी वन विभागाने बिबट्याला जेरबंद करावा अशी मागणी देऊर बुद्रुक नागरिकांकडून करण्यात येत आहे. Mdtv news साठी तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे, धुळे.